ओळ म्हणजे दीपावली अशी असते. दिव्यांचा सण आहे हा. त्यामुळे आपल्या अर्थातच आपल्याकडे काय दिवा म्हणजे तेज. आपला सगळा परमार्थच मुळात तमसोमा ज्योतिर्गमय अशा दृष्टीने चाललेला आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे जाणं ही आपली संस्कृती आहे. अंधारात खितपत न पडणं आणि प्रकाशाची जाणीव करून घेऊन त्याकडे आपला साधनात्मक प्रवास चालू ठेवणं ही आपली संस्कृती आहे. याकरता आपणही त्याच दिव्यांच्या ओळीचा विचार केला पाहिजे. पण त्या दिव्यांच्या ओळी कोणत्या, काय? आपल्याकडे कर्म, ज्ञान आणि भक्ती या तिन्हीच्या संबंधानं प्रकाशाचा विचार केलेला दिसतो. ज्ञानाला प्रकाश म्हटला जातो, भक्तीला प्रकाश म्हटला जातो. ज्ञानदीप लावू जगी. नामदेवरायांनी आपल्याला काय सांगितलं? कीर्तनाचा विचार करताना ज्ञानदीप असा विचार नामदेवरायांनी आपल्याला बोलून दाखवला. ज्ञानाचा दिवा आहे. येण्याची वचन तेजाकारे पिटले आतील बाहेरील अंधारे. वचनाचं तेज आहे. ज्ञानोबारायांच्या वचनाचा दिवा हा आपल्या अंतःकरणामध्ये प्रज्वलित झाला पाहिजे, एवढंच आपल्याला त्याच्यातून सांगायचं आहे. कर्माला तेज म्हटलं, भक्तीला तेज म्हटलं. प्रकाशते क्वापी पात्रे. आपल्याला भक्तीचं चिंतन करताना नारद महर्षीने काय सांगितलं? प्रकाशते पात्र म्हणजे अधिकारी व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये ही भक्ती प्रकाशित होते. प्रकाशते, हे प्रकाशित होते म्हणजे काय? तेज आहे. भक्तीचं तेज आहे, कर्माचं तेज आहे, ज्ञानाचं तेज आहे. हे तेज आपल्याला आपल्याला या तिन्ही आता ओळ पंगत मांडायची, ओळ मांडायची म्हणजे आपल्याला निदान थोडं तरी बहुवचनाने तरी तीन पर्यंत तरी जायला पाहिजे, याच्याकरता ही ओळ आपल्याला मांडता येते. पण या तिन्ही दिव्याचं तेज एकत्रित करायचं असेल आणि आपल्या घरामध्ये जर आपल्याला आकाशापेक्षा मोठा व्यापक आकाशकंदील लावायचा असेल तर तो आकाशकंदील म्हणजे ज्ञानेश्वरी असते, हे लक्षात घेतलं पाहिजे. ही ज्ञानेश्वरी म्हणजे या सगळ्याचा एकत्रित झालेला प्रकाश आहे. त्याच्यामध्ये ज्ञानाचाही प्रकाश आहे, कर्माचाही प्रकाश आहे, भक्तीचाही प्रकाश आहे. हा प्रकाश आपल्या जीवनामध्ये प्रकाशित व्हावा याचा अर्थ ही ज्ञानेश्वरीचं तेज आपल्या अंतःकरणामध्ये सामवावं, गाथ्याचं तेज, तुकोबारायांच्या अक्षराचं तेज आपल्या अंतःकरणामध्ये प्रकाशित व्हावं आणि तुमचं आमचं जीवन या अक्षरांनी उजळून जावं, एवढीच भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे की ह्या हे तेज असं आहे की हे तेज कधी शांत होत नाही. ज्ञानेश्वरीचा दिवा कधीच विझणार नाही, गाथ्याचा दिवा कधीच विझणार नाही. संतांच्या अक्षरांचे ही अक्षरे नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका. ज्ञानोबाराय म्हणतात ना, ही ब्रह्म साम्राज्यावर प्रकाश टाकणारी दीपिका आहे, ही सामान्य अक्षर आहेत असं ज्ञानेश्वरी गाथ्याच्या अक्षरांकडे बघताना आपल्याला म्हणता येणार नाही. याच्यामुळे ही अक्षरं, या अक्षरांचं तेज, या अक्षरांचा प्रकाश हा तुमच्या आमच्या जीवनामध्ये पडावा आणि त्या प्रकाशाचा आधार घेत अंधारी अभंग दिवा आडवी समर्थ ओळावा, असा हा दिवा आमच्या जीवनामध्ये संसाराच्या अंधकारमय वाटेवरून चालताना आम्हाला दिशादर्शक राहावा. आपण संसारात आहो की नाही हा भाग वेगळा, आपल्या हातात ज्ञानेश्वरी आहे की नाही हा प्रश्न महत्त्वाचा. हातात ज्ञानेश्वरी असली तर आमचा संसार सुद्धा आमचा परमार्थ होऊन जाईल. पण आम्ही परमार्थ करताना हातात ज्ञानेश्वरी न घेता परमार्थ करू तर आमचा परमार्थ सुद्धा आम्हाला संसारासारखा अडकवून टाकणारा ठरेल. याच्याकरता ज्ञानेश्वरी गाथ्याचं तेज, ते दिवे हातामध्ये घेऊन संसाराचा हा आडमार्ग आम्हाला चालण्याच्या प्रेरणा आमच्या जागा व्हाव्यात आणि त्या प्रकाशाने तुमचं आमचं जीवन उजळून निघावं एवढीच प्रार्थना भगवंताच्या चरणी करतो. नाहीतर विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी चालूच आहे, पण तरी सुद्धा हा विशेष हा अवसर असल्यामुळे विशेषत्वाने आपल्याला फक्त शुभेच्छा देतो. ज्ञानोबाराय तुकोबारायांची कृपा तुमच्यावर व्हावी आणि तुमच्यावर झालेली कृपा तुमच्या कृपेनं आमच्यापर्यंत पोचवावी एवढीच प्रार्थना आपल्या सगळ्यांना करतो. आपल्या उदंड आणि निरोगी आयुर्मानाकरता भगवंताच्या आणि संतांच्या चरणी प्रार्थना करतो. येणारं वर्ष आपल्याला सुखाचं जावं, पुढचा चातुर्मासही पंढरपुरातच जावा, पुढेही आपल्याला अधिकाधिक पारमार्थिक चिंतन ऐकण्याची आणि करण्याची संधी प्राप्त व्हावी, हे आपल्याला साध्य म्हणून प्राप्त व्हावं अशी भगवंताच्या, संतांच्या, सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. राहिलेला विचार आपण उद्याला करू. पुंडलिक.